Hi Laddu. What happened? Hi guys, welcome to yours-Anjali-Vlogs. तर आज माझा वाढदिवस आहे, त्यानिमित्त आम्ही पाहुणचार हॉटेलमध्ये छोटंसं असं बर्थडे सेलिब्रेशन केलं आहे. तर केक कट केली मी. तर आणि असेच माझ्या चॅनलला सपोर्ट करा. Thank you so much for watching. Like, share. Bye bye. Hi everyone, तर आम्ही इथे बर्थडे सेलिब्रेशन केलं. आता आम्ही घरी जात आहे. तर जेवण पण केलं इथेच. आमचे मिस्टर <laughs> यांनी माझं बर्थडे असे सेलिब्रेट केले इथे पाहुणचार हॉटेलमध्ये. तर इथे लाइटिंग वगैरे खूप छान आहे ना, म्हणून यांनी इकडे चल म्हणत होते. तर प्लीज तुम्ही पण मला विश करा, तसेच माझ्या व्लॉग्सला सपोर्ट करा. आणि कुठून पाहत आहेत नेमके प्लीज कमेंट बॉक्समध्ये कळवा मला. आणि इथलं पाहुणचार हॉटेलमधलं जेवण कसं राहते हो?
छान जेवण राहते. नक्की पाहुणचारला भेट द्या आणि तुम्ही पण तुमचा बर्थडे इथे सेलिब्रेट करा.
राजुरा. केक डिकू नये यांना मी केक चारली, केक लागू नये ओटाला. तर चला आता आम्ही घरी जात आहे. तर बघू शकता हॉटेल, इथे बर्थडे सेलिब्रेशन केलेलं आम्ही या साईडला. आणि वेळ झाला आता, कारण की आतापर्यंत खूप गर्दी खूप होती. तर आता थोडं गर्दी कमी झालं, तर आमचं जेवण वगैरे आटोपलं आणि तसेच बर्थडे पण झाला आमचं. बघू शकता माझ्या बॅक साईडला पाहुणचार हॉटेल, व्हेज नॉनव्हेज सर्व प्रकारचे ते मिळतातच. प्लीज गाईस, राजुराला चंद्रपूर जिल्ह्यात कोणी येणार तर नक्की विजिट करा. चला, आता मी घरी जाते. बाय. पाहुणचार हॉटेल.
ठीक है, ठीक है मैम, पहुंच गए. हाँ, पूछना चाहिए था. हाँ, ठीक है, धीरे धीरे जाइए, फिर आराम से जाइए और
चला, आता आम्ही घराकडे आता जात आहे. बघू शकता, इथून मी दाखवते तुम्हाला. हे आहे पाहुणचार हॉटेल. हे बघा, छान फॅमिली सोबत, फ्रेंड्स सोबत इथे मस्त म्हटलं तर आपण बसून छान आरामशीर जेवण करू शकतो. तर माझे मिस्टर ऑफिसला जाऊन माझ्यासाठी वेळ काढून माझा बर्थडे तर आज <laughs> असे सेलिब्रेट केलंय. मला खूप छान वाटत आहे, कारण माझ्यासाठी बरोबर कसे ना कसे वेळ काढतातच यांनी, आहे का नाही हो?
हो.
कारण <laughs> मी यांचे बर्थडे पण म्हटलं तर मी घरीच राहते, मला घरचेच कामं राहतात, आणखी काही नाही. पण मी यांचे खूप छान प्रकारे सेलिब्रेशन करते, हाय का नाही ममलू?
हो.
ममलू थकली, आतापर्यंत खेळत होते दोघे जण तिथे आणि आता यांनी ड्रायव्हिंग करत आहे. तर मला तर खूप छान वाटलं, माझा बर्थडे असं सेलिब्रेशन करतात म्हणून. मला असं म्हटलं तर असंच नॉर्मल घरीच मी केक कट वगैरे करणार असं मला वाटत होतं, पण हॉटेलमध्ये केक कट केली आणि जेवण वगैरे तिथेच केले आम्ही आणि माझ्या मिस्टरांसोबत थोडा वेळ टाइम स्पेंड केलं. खूप छान वाटत आहे. कोणाच्या तरी लग्नाचं कार जात आहे. चला, भेटूया फ्रेंड्स पुन्हा एक नवीन व्लॉगशी. तर हा माझा छोटासा असा व्लॉग मला कसा वाटला प्लीज नक्की कळवा. Like, share and subscribe my YouTube channel, Yours Anjali Vlogs. Bye. तर आत्ता आम्ही घरी पोहोचलो आणि ते बघू शकता बॅक साईडला तिथे पण डेकोरेशन केले होते, कारण बाहेर कधी मी बर्थडे वगैरे सेलिब्रेशन मतलब सेलिब्रेट नाही करत ना.